मित्रांनो, 5:30 वाजल्यात. मी दोन पेरू खाल्ल्यात मस्तपैकी आणि पोर पितांबरी खेळतात आणि त्यांचा बॉल गेलाय आणि भाषा सलापाव बॉल काय गावा नाही, <laughs> त्यामुळे पोरांचा डाव थोडक्यात रकाडलाय. आणि आता कृष्णा बॉल आणा गेला घरी, कृष्णाकडे बॉल आहे वाटतं. मला खेळ म्हणते ते, म्हणलं बघू थोड्या वेळाने. एकाल्या साईडला उतरलाय थोडा पाऊस हो का. इधर से ह्या कोपऱ्यात ह्या पोलच्या समोर शितोडा आहे. येईन का नाही गॅरंटी नाही, तिकडून वार आहे, काय सांगता येत नाही. असा विषय आहे. बाकीचं नाही काय मित्रांनो. देवीच्या माळा गेलो, पाया पडून आलो, तुम्हाला तर ही सकाळी सांगितले. आणि दिवसभर काय नाही. आज पंचनामा करायला आलती, पंचनामा फिंचनामा झालाय आणि मस्तपैकी झालंय. बाकीचं काय एवढंच. जरा आज थोडा माझ्या पोटात दुखत होतं, बरं वाटायला लागले आता जरा. आणि पाणीची लेवल पार कमी झाली. हो, थोडं थोडं वाटाय. हा. असा विषय आहे आणि विषय मार्गी लावायचा आज. मित्रांनो, थोड्याफार प्रमाणात आज मला जरा कसं तरी होतंय, पण आता काय करावं, कसं तरी झालं तरी मी जसं इकडं पोरात मिसळून जरा विरंगुळा करतोय, पण जरा होतंय. मला संभव वाटतंय पित्त झाले आणि मला वाटतंय पित्त झालं असं बहुतेक, कारण की नरड्यात कडू होतंय म्हणजे पित्ताचंच लक्षण आहे इथं. आव. आणि काय विषय नाही, आमचा अनुभव गेला एकाला देवाला घेऊन गावात पाया पडायला देवीच्या माळा. आणि एकाल्या साईडला कसं आभाळ थांबलंय बघा, लय आभाळ आलाय आज, रिटून आभाळ आहे. आभाळाचं काय तोड नाही. आज 15-20 दिवस झाला आभाळाचं काय कुंकण बी कुंकड वाहतंय, कुंकड बी पडतंय, काय सांगायचीच गत नाही. हो, इथं रोपाच्या 2-3 पेंड्या होत्या, बुरशी लागून खलास झाल्या सगळ्या, त्याच्या बुडकं जळून खाक झाल्यात. कुठंतरी थोडं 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 दिसतंय हिरवं, ते बी थोडं मातीच्या जीवात राहिले म्हणायचं. काय नाही मित्रांनो, लोक इकडं सूर्याकडं का झालंय तो का त्या ढगाराने सूर्यदेव झाकल्यात, तो का ते कसं दिसतंय बघा खाली, असं प्रकाश पडल्याने वाटतंय थोडा थोडा. आणि काय नाही मित्रांनो, आज असा गण लावला दिवशी मग गेलतो मग तिथल्या एक जणांनी.
तिथल्या पुजाऱ्याच्या पोराने लावला मस्त. पण आता जरा काय झालंय, तर सकाळ जर लावला त्यामुळे थोडा पुसण्यात आलाय. ह्याच्या पलीकडे काय ना, तो पोरांचं फिरवून टीम तयार झालेली आहे. आणि पोरं काय कमी पडा नाहीत आज खेळायला. पोरं म्हणतात सुट्टी नट आज खेळायचंच. आणि आपली कांद्याची हो का अशी अवस्था आहे. थोडी खालनं धावतो, हो का असे झालंय. हाय बरी, त्यात काय नाही एवढं, चाललंय बरं सगळंच. आणि मित्रांनो, ह्या गोष्टीवर आमचा आबा कवा शिकत ते काय माहिती. आबा काय लवकर येत नाही खाली. आबा वाजते 6:30, 6:30 वाजता आबाची खाली असते एंट्री. आणि आज मम्मी ती मारते ते घरी गप्पा. थोडी फिसफिस लागली लागायला, पण काही येईन म्हणून वाटत नाही. थोडा टिपका जाणवतोय. आमचा छोटू शेट आलाय माझ्याकडे पी पी करीत हो. का हो पी पी? <laughs> काय ते आणलं का नाही बॉल कृष्णाने? कृष्णाने बॉल आणला का नाही?
आणलाय.
खेळा की मग.
तू का येणार?
मी आलो की एक डाव खेळतो वर आलोच. पोरांना जरा हो का मित्रांनो, ह्या नळीपासनं हो का इकडं हो हे तोर असं कातारलंय. हो का दिसतंय का तुम्हाला? हे काही इकडं असं कातरत गेलंय. भरपूर प्रमाणात नुकसान व्हायच्या मागं होतं, पण थोडक्यात टळलंय. पण अजून बी 3 ते 4 तारखेला 2 दिवस पाऊस सांगतंय. काय होतंय काय माहीत नाही, कसलं संकट आहे काय माहिती, आसमानी का बी आसमानी संकट आहे काय माहिती. पण संकट तर आहे. संकट कसलं बी असून द्या, पण आहे. ते काय जायचं नाव घ्याय नाही, पण आता त्याला जा म्हणावं लागेल. बस नवरात्र संपलं, सगळं संपलं, तरी बी जाय नाही म्हणजे काय असलं असतं वय येणं आणि जाणं. पाहुणा नाही येऊ, पाहुणा 2 दिवसाचा असतो. ह्यो पाहुण्यापासून बी जास्त दिवस राहायला लागलाय. ह्यो घरातलाच झालाय पाऊस, घरचाच. हो छोट्याने हाणला बॉल तिकडे रानात. आता पोरं पाहिजे ते बॉल आणा. तो का पिपने वाजते गँग सगळे.
हा वृक्षारोपण छान आहे.
आव.
यावाला.
जरा वर जातो थोडं, तुम्हाला धावतो. माझा मूड नसला तरी मी व्हिडिओ काढतो. काय करता, थोडा मूड बनवावा लागतोय. आव. आणि आपल्या तुरीला मस्तपैकी फुलं लागले, तुम्हाला दिसत आहो, पिवळी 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 फुलं लागलेत. माझ्या माग वायरीने हल्लं, मला वाटलं सापच आला ह्या का इथं ही गावात हल्लं ते, असा विषय होता. म्हणलं काय आलं आणि काय नाही, काय नाही. आणि आपलं इथलं आंबा बी मस्तपैकी टाकलेत मित्रांनो. मी इकडं लय केली येतच नाही लयचे करून, कवा तरी येतो. सगळी फुलं आहेत बाबा इथं शेंड्याला, सगळी फुलं लागली टोटल A to Z फुलं लागल्यात तुरीला. बरंच आहे सगळं आता सध्या. हो का, ही ही आहे ना, हो का, ही थांबा, हो काही दिसते का शेंड्याला? हे सगळे बुगडीच आहे, हे सगळे शेंग लागणार आहे ह्याला. हो, आणि हाय असं तुम्हाला धावतोय मी. तूर बघा आपली किती ऊत झाली. हो, हे कडचा पट्टा आहे, ह्या पट्ट्यातलं धावतो तुम्हाला. हो का, असं झालं आहे तर ट्रॅक्टर कसा घालाय सांगा बरं तुम्ही. एवढीशी बोर राहिली या, कसं काय करायचं? हं? अहो ही आपल्या अहो काही कडेची झाडं आहेत ना, अहो काही बांधाच्या कडेची, ही तुरीची झाडं तर ही तर नव्हती तर जमा होती, पाऊस नव्हता त्याच्यामुळे. म्हणलं आता काय येत नसते ती. त्यांनी फिरवून फिरवून त्यांनी जोर बांधला आणि आले चांगले. गावात बी झालंय भरपूर, वरच्यात बी झालंय, इथं बी झालंय. पण आता काय करतात आता, ह्या ट्रॅक्टर घालायचं म्हणलं सगळे शेंड टायर खाली येते, हात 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 शेंड तरी टायर खाली येते. तरी डोकं दुखी झाली माया मागं. अहो काय करता, इकडल्या आंब्यांची काय हालत आहे बघतो जरा. अहो हजे वेल तर चाललंय, झक मारली तोडतो की जरा.
मोबाईल नीट का धरा नाही तर काढतो येईल तर. हो, झाला शेंडा मग क्लिअर. असं करावं लागते नियोजन. आपलं असं दिसतंय राहिलं रान खटाखटमध्ये. अजब येलतार चाललंय. येलताराला लाजच नाही, कुंकड बी चढते. आणि मित्रांनो, तिकडे दोन आहेत आंबे झाड. झालंय अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ 10 मिनिटात झालाय. मी ह्या प्रकारे व्हिडिओ करतो एंड आणि भेटू उद्या सकाळच्या भागात. त्या तवापत्तोर बाय बाय. भेटू सकाळचाला, तोपर्यंत बाय बाय.